स्त्री शिक्षणाच्या प्रणेता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे एक्क्याण्णव्या जयंतीचे औचित्य साधून तालुक्यातील शास्त्रीजी नगर अर्थात लोणारवाडी ग्रामपंचायतीत रोज फाउंडेशनच्या वतीने जयंती उत्सव मोठ्या उत्साहात व विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. यावेळी जयंतीनिमित्त ज्ञानरूपी गुढी उभारून प्रतिमा पूजन करून सावित्रीबाईंच्या कार्याची मान्यवरांनी माहिती दिली. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचे औचित्य साधून तालुक्यातील शास्त्रीजी नगर अर्थात लोणारवाडी येथे रोज फाउंडेशनच्या वतीने सकाळी गावातून मशाल प्रज्वलित करून ज्ञानरूपी गुढी उभारण्यात आली. सावित्रीबाईच्या कार्याचा जयघोष करत प्रभात फेरी काढण्यात आली. त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालय येथे प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर दुपारी चार वाजेनंतर सरपंच डॉक्टर सदाशिव लोणारे, माजी सरपंच राजेंद्र भगत, रोज फाउंडेशनचे राजेंद्र जाधव, विजया धुर्दवये, नंदलाल भगत आदींनी आपल्या मनोगतातून सावित्रीबाईंच्या कार्याची माहिती दिली.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचा हा कार्यक्रम अतिशय उत्साहपूर्वक वातावरणात सकाळपासून पार पडतोय. आणि मी सकाळी पण सांगितलं का हा मी पहिल्यांदी इतका मोठा कार्यक्रम सावित्रीबाई फुलेंचा बघतोय इतक्या उत्साहात. आणि ह्या रोज फाउंडेशननी अतिशय उत्तमरित्या नियोजन करून हा कार्यक्रम घडवून आणला. त्यामध्ये रोज फाउंडेशनचे काम चालू आहे, त्यांनी ज्या मुली घडवल्या, आज सगळ्या मुलांचं भाषण ऐकलं मी, विशेषतः इथून हा बाबड आपला मगाशी बोलत होता, अतिशय सुंदर बोलत होता तो, म्हणजे इतकी तयारी, बाकीचे पण चांगले बोलले, त्या त्या सगळ्यांचं मी धन्यवाद देतो का तुमची इतकी जोरात तयारी चालू आहे, या त्याच याचाच अनुकरण बाकीच्यांनी सुद्धा करावा आणि आपण पण काहीतरी बोललं पाहिजे, कार्यक्रमात भाग घेतला पाहिजे, त्यामुळं कार्य कार्यकर्त्यांचा उत्साह वाढतो. बाकीच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आपले काम चालूच राहतात, पण विशेषतः शैक्षणिक दर्जात आपली आता सुधारणा झाली पाहिजे, ही काळाची गरज आहे. आणि रोज फाउंडेशनचं तेच काम चालू आहे आता, की ह्या गावातला शैक्षणिक दर्जा कसा वाढेल. मुलांना त्यांनी सकाळी पण बोलले का इथले मी जाधव सर आमचं चर्चा पण झाली का ह्या इथनं जास्तीत जास्त प्रशासकीय अधिकारी कसे घडतील, मुली कशा पुढे जातील. आणि बघतो नेहमी यांच्याकडे येतो पण का ह्या मुली आता बऱ्याचशा मुलींना कॉम्प्युटर ऑपरेट बऱ्यापैकी चांगलं करता येत आहे, काय मुलींनाही करता येतं, ज्या महिला आहे त्या पण शिकल्या आहे. हे असं कार्य खूप चांगलं आहे सर. आणि मी आज आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने तुमच्या दोघा कपलचं आभार मानतो आणि खरा खऱ्या अर्थाने तुमचा पण सत्कार ग्रामस्थांनी केला पाहिजे ही पण मी इच्छा व्यक्त करतो.
आणि दुसरं असं, मग ज्या त्या मुली ज्या एक एक वर्षाच्या आता झाल्या, पाच मुलींना माझ्यातर्फे एक एक हजार रुपये मी देणार आहे आणि त्यांनी त्या एक हजाराची एफ डी करावा. ज्यावेळेस ती शैक्षणिक येईल, तिचे काय जे असेल ते तिच्याकरता शिक्षणाकरता उपयोग करावा अशी माझी इच्छा आहे.
सकाळी ग्रामपंचायत जो कार्यक्रम झाला त्यात आम्ही सांगितलं आहे, आम्ही तिथं जाहीर केलं आहे की रोज फाउंडेशनचा एक स्वप्न आहे की ही जी लहान मुलं मुली इथं बसली आहेत, आठ वर्ष, दहा वर्ष, बारा वर्ष वयाची, या लोकांमधनं कमीत कमी पाच मोठे प्रशासकीय अधिकारी या गावात आपल्याला तयार करायचे आहेत. आणि ते तयार करण्यासाठी जे काही प्रयत्न करावे लागतील, जे काही इथं यंत्रणा उभी करावी लागेल, त्यासाठी वाचनालय असेल, त्यासाठी अभ्यासिका असेल, हे जे काही करावं लागेल ते रोज फाउंडेशन उभं करेल. याच्यासोबत आत्ता गावातल्या एकतीस महिला आपल्याकडे काम करतायत, ज्यांनी कधीच कम्प्युटर पाहिला नव्हता अशा महिला येऊन आज कम्प्युटरवर काम करतायत. ज्या महिला शेतीत निंदणीला जायच्या, खुरपणीला जायच्या, त्यांनी ती कामं आता बंद केली आणि कम्प्युटरवर काम करतायत. आमचा संकल्प आहे आणि असा प्रयत्न आहे की पुढच्या वर्षी या तीन जानेवारीला आपण जेव्हा जमू तेव्हा या सध्या ज्या एकतीस बत्तीस महिला आपल्याकडे कामाला आहेत, काम करतायत रोज फाउंडेशन सोबत, यांना कमीत कमी शंभर महिला अजून जोडलेल्या असतील. त्या शंभर महिलांना प्रशिक्षित करणं आणि त्यांना रोजगार उपलब्ध करून देणं. ज्या ज्या बाईला रोजगार पाहिजे आहे त्या बाईला गावातल्या गावात आपल्या घरापासून हाकेच्या अंतरावर रोजगार उपलब्ध करून देणं हे आपला संकल्प आणि स्वप्न आहे. याच सोबत अनेक लोक छोट्या छोट्या नोकऱ्यांसाठी प्रयत्न करतात, कोणी पोलीस प्रशिक्षणासाठी प्रयत्न करतं, कोणी बँकिंगसाठी प्रयत्न करतं. या सर्व ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षांसाठी एक प्रशिक्षण केंद्र, सुसज्ज प्रशिक्षण केंद्र उभारण्याचं आपलं स्वप्न आहे. डॉक्टर साहेबांनी आम्हाला पंचायतीच्या वतीनं आणि ग्रामस्थांच्या वतीनं आश्वासन दिलंय की ते आम्हाला मदत करतील या कामात. तसं जर झालं तर या सव्वीस जानेवारीपासूनच आपण त्या कार्याच्या उभारणीला सुरुवात करू. आपल्याला गाव, काही लोक म्हणतात गाव चांगलं आहे, काही लोक म्हणतात गाव वाईट आहे. गाव चांगलं किंवा वाईट नसतं, माणूस चांगला किंवा वाईट नसतो. ज्या प्रकारची संगत मिळते, ज्या प्रकारची सोबत मिळते तसा माणूस घडत जातो. जर काही लोक म्हणत असतील की गावात बा दारुडे आहेत, तर त्यांना दारुडे भेटले तर कदाचित ते दारू प्यायला लागले. त्यांना अभ्यास करणारी माणसं भेटली तर अभ्यास करतील, त्यांना कीर्तनकार भेटले तर ते हरिनामाला लागतील. जशी संगत मिळते तसा माणूस वागतो. पुढच्या काळामध्ये रोज फाउंडेशनचा एक प्रयत्न राहील की या गावामध्ये एक सुद्धा महिला बेरोजगार राहता कामा नये.
ज्याला ज्याला शिकायची इच्छा आहे त्या प्रत्येकाला शिक्षणाची संधी मिळाली पाहिजे. आज आपल्याकडे गावातले आत्ता आम्ही यादी बघत होतो, एक्क्याण्णव मुलं आपल्याकडे अभ्यासाला येतात. ही संख्या आपल्याला मोठी करायची आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला इथे संगणक उपलब्ध करून देणं, कम्प्युटर उपलब्ध करून देणं, त्याला अभ्यासाची सुख सोयी उपलब्ध करून देणं, हे करण्याचं आपलं स्वप्न आहे. गावकरी सोबत आहेतच, आपल्या सर्वांच्या सोबतीनं आम्ही हे स्वप्न नक्की पूर्ण करून दाखवू, हे ध्येय नक्की गाठून दाखवू, एवढंच तुम्हाला या प्रसंगी सांगतो.
आज या ठिकाणी सर्वप्रथम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले, त्याचप्रमाणे फुले शाहू आंबेडकरांना या ठिकाणी प्रथम आपल्या सर्वांच्या वतीने अभिवादन करतो. आणि खऱ्या अर्थाने आज सावित्रीबाई फुलेंचं जे कार्य आहे आणि महात्मा ज्योतिबा फुलेंचं जे कार्य आहे ते कार्य या ठिकाणी खरो खरोखर या ठिकाणी फळास येत असून आपल्या ग्रामीण शहरामध्ये तर कार्यक्रम होताच होतात, परंतु ग्रामीण भागामध्ये असे कार्यक्रम होऊन ग्रामीण भागातील युवक युवती आणि सर्व येणारी नवीन पिढी सुसंस्कृत कशी घडावी या अपेक्षेने या ठिकाणी रोज फाउंडेशन जे कार्य करत आहे त्या कार्य खरोखर या ठिकाणी अतिशय उल्लेखनीय आहे. आणि येणाऱ्या काळात आपल्या गावातील सुसंस्कृत अशी पिढी घडून येणाऱ्या काळात प्रशासनामध्ये अधिकारी कसे होतील हे उद्दिष्ट त्यांनी आजच्या या सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्ताने ठेवलं आहे. आणि ते आपलं ते आपण पूर्ण करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. ते जे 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 मार्गदर्शन करतील ते मार्गदर्शन घेऊन आपले मुलं मुली त्यांच्या सानिध्यात पाठवून सर्व मार्गदर्शन त्यांचं घ्यावं आणि आपले मुलं सुसंस्कृत घडून येणारी पिढी सुसंस्कृत करावी. आणि आपला एक स्त्री शिकली तर आपलं कुटुंब उन्नत होतं आणि एक स्त्री शिकली तर आपलं गाव उन्नत होईल आणि गाव उन्नत झालं तर तालुका होईल, तालुका झाला तर राज्य होईल आणि राज्य झालं तर देश होईल. असे या स्त्री मुक्ती अभियानातून सावित्रीबाईंनी जे उपदेश या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे तो उपदेश घेऊन आपण हे कार्य तडीस न्यावं अशी मी आपल्या सर्वांच्या वतीने रोज फाउंडेशनला आश्वासन देतो. आणि आताच सरपंच साहेबांनी जे सांगितलं सर, या ठिकाणी जी आपली मराठी मीडियममध्ये जे शिक्षण मिळतात, आपण तर आता या ठिकाणी संगणक या ठिकाणी ठेवला आहे, संगणक संगणकात सुद्धा या ठिकाणी ज्ञान आपण देतात, परंतु इंग्लिश मीडियमची या ठिकाणी कमतरता आहे. ते इंग्लिश मीडियम स्कूल या ठिकाणी आपण काढावं आणि आपण आम्ही या ठिकाणी आपणाला सहकार्य करणारच आहोत. या, या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीने तुम्हाला जे काही जागा लागेल किंवा जी भौतिक सुविधा लागतील त्या या ठिकाणी आम्ही पुरवण्याचं या ठिकाणी आपल्याला वचन देतो. आणि येणाऱ्या काळात गाव आमचं गाव आपण शैक्षणिकदृष्ट्या आदर्श करावं अशी मी आपल्या या जयंतीच्या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करावं.
शाळेतच जयंती साजरी केली किंवा कॉलेजमध्ये केली असेल, पण आतापर्यंत एवढ्या संख्येने मुली किंवा महिला इथं उपस्थित राहिल्या, फक्त आणि फक्त हे सगळं श्रेय रोज फाउंडेशनचं आहे. आणि आतापर्यंत ही रांगोळी वगैरे आपण फक्त परमपूज्य दादाजी ज्यावेळेस आपल्या गावात येत होते त्यावेळेस काढत होतो, पण ज्यांनी आपल्याला शिकवलं, समाजात मोठं केलं, माननीय दिवंगत पंतप्रधान इंदिराबाई, त्यानंतर राष्ट्रपती पाटीलताई यांच्या ह्या लोक ज्या यांनी उभं केले सावित्रीबाईंनी, असे सावित्रीबाईंना सकाळी आपण वंदन ह्या या या दृष्टीने केलं की त्यांना शेण मारलं किंवा काय, त्यातूनच आपण घडलोय. ताईंनी तेच सांगितलं सकाळी की त्यांना जे शेण मारलं पण आज ते फुलं झाले. तसं आपण रोज फाउंडेशन जे आहे ते दिसायला साधे आहे आता, भविष्यात त्याचं वटवृक्ष खूप मोठं होणार आहे. ही जबाबदारी आपल्या सगळ्यांची, ताई बरोबर, ही जबाबदारी आपल्या सगळ्यांची. आणि आपल्या गावांनी त्यांना काही थोडेफार जमीन द्यायचे पण ठरवलंय, म्हणजे जागा फाउंडेशनसाठी. खूप धन्यवाद ग्रामपंचायतीचे. आणि मी फक्त ग्रामस्थांच्या वतीने आणि ग्रामपंचायतीच्या वतीने आणि विशेषतः आम्ही जी कंपनी आता स्थापन केली म्हणजे शेतकऱ्यांसाठी लोणारवाडी फार्मर शेतक कंपनी आमची, त्या त्यांच्या सगळ्यांच्या वतीने रोज फाउंडेशनचे अभिनंदन करतो. असंच उत्कृष्ट काम आपण करूया, तुम्हाला आमची नक्कीच गावची साथ मिळेल.
यावेळी काही चिमुकल्यांनी देखील सावित्रीबाईच्या कार्याची माहिती दिली. यावेळी प्रतिमा पूजन करून महात्मा फुले चौकात पुस्तकरूपी तैलचित्र व भिंतीचित्राद्वारे संदेश देऊन सावित्रीबाई यांना रोज फाउंडेशनच्या वतीने अभिवादन करण्यात आले. यावेळी सावित्रीच्या ओवी गाऊन उपस्थित ग्रामस्थांना त्यांच्या कार्याबाबत माहिती देण्यात आली. याप्रसंगी उपसरपंच राधाबाई लोणारे, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर लोणारे, सुखदेव मिठे, पद्मा मिठे, भगवान गोयेसर, अरुण झगडे, नंदलाल भगत, किरण मिठे, जगन मिठे, अर्जुन भगत, राजेंद्र माळी, राजेंद्र लोणारे, रोज फाउंडेशनचे अश्विनी वडाळे, सोनाली जाधव, वंदना लोणारे, प्रियंका लोणारे, कावेरी गोयेसर, ऋतुजा लोणारे, सुरेखा जाधव आदींसह ग्रामस्थ, महिला व बालके मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
ठिकाणी भाषणे केली. सावित्रीबाईंनी काव्य फुले व बावन्न कशी संग्रह लिहिले. अठराशे शहाण्णव ते सत्त्याण्णव दरम्यान पुण्यात प्लेगची साथ पसरली. सावित्रीबाई हे प्लेगच्या रुग्णांना हे प्लेगच्या रुग्णांची सेवा करत होत्या, पण तेव्हा त्यांनाही प्लेगची लागण झाली.
दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव ला सावित्रीबाईंचे प्लेगमुळे निधन झाले. धैर्यशील होती सावित्री, शूरवीर होती सावित्री. धैर्यशील होती सावित्री, शूरवीर होती सावित्री. ज्योतिबाचे कार्य झाले श्रेष्ठ, कारण सोबतीला सावित्री.
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शुद्ध खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. अशा या सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस साली महाराष्ट्र सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यात नायगाव या शे दीडशे लोक व्यवस्थितच्या गावात खडांची नेवशे पाटील या माळी कुटुंबाला झाला.
त्रेसष्ट अठराशे चौऱ्याऐंशी या वीस वर्षाच्या कालावधीत त्यांनी स्त्रियांसाठी अनेक कार्य केले. त्यामध्ये ज्या विधवा गरोदर स्त्रिया होत्या त्यांच्यासाठी त्यांनी त्यांना त्यांनी आधार दिला व त्यांना आपल्या घरामध्ये आश्रय दिला. एक असाच एक उदाहरण सांगितले. सतराशे चौऱ्याहत्तर साली एक काशीबाई नावाचे एक विधवा गरोदर स्त्री नदीकाठी जीव देण्यासाठी चालल्या होत्या. जीव देण्यासाठी चालल्या होत्या. त्यांना ते महात्मा ज्योतिबा फुले यांनी बघितले व त्यांना आधार दिला व त्यांना आपल्या घरी घेऊन गेले. अशा या गरोदर स्त्रीला त्यांनी आधार दिल्यानंतर सावित्रीबाई फुले यांनी त्यांचं बाळंतपण केलं व त्यांचा जो मुलगा होता त्यांना दत्तक घेतले. त्याचं नाव यशवंत असे ठेवले. नंतर त्यांनी त्या मुलाला वैद्यकीय शिक्षण देऊन डॉक्टर ही पदवी दिली.
तुम्हाला तर माहितीच असेल, आपले महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी आपल्या समाजकार्यासाठी काय केलेले आहे. महिलांसाठी शिक्षणाच्या सोयी उपलब्ध करून दिल्या आणि शिक्षणाचा स्रोत आपल्याला त्यांच्यापासूनच कळाला. पूर्वीच्या काळी दारूबंदीसाठी त्यांनी काय काय कार्य केलेले, त्यांनी समाजात काय काय सुधारणा केलेली हे तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे. अठराशे ऐंशीच्या काळामध्ये जेव्हा सरकारने दारू व्यसनाच्या दुकानांची वाढ करण्यासाठी जेव्हा उपक्रम राबवले होते, याचा सावित्रीबाईंना आणि ज्योतिबांना पूर्णपणे विरोध होता. तेव्हा या बाबतीत पुणे नगरपालिकेच्या महामंडळाचे कार्यकारी अध्यक्ष क्लेटन यांना अठरा जुलै अठराशे ऐंशी साली महात्मा ज्योतिबांनी दारूची नवीन दुकाने सुरू करण्यासाठी प्रतिबंध करावा ह्याच्यासाठी एक कडक भाषेमध्ये पत्र लिहिले होते. ते पत्रामध्ये असे लिहितात की पुणे शहरामध्ये ते असे शहर आहे की त्याला दारू व्यसनाची कधी माहितीच नव्हती, पण भरवस्तीमध्ये लोक त्या दारूच्या व्यसनामुळे त्यांचा नाश होतोय, संपूर्ण कुटुंबाची बर्बादी होते. यासाठी तुम्ही काहीतरी कार्य व्यवस्थित हे करावं आणि ह्या दारूबंदीला आळा घालावा. आणि महानगरपालिकेची जी योजना आहे की नागरिकांचे आरोग्य सुरळीत राहावे याच्यासाठी काळजी घ्यावी, त्यासाठी त्यांनी जे दारूची दुकानं होते त्यांना आळा घालावा, त्यांना प्रतिबंध करावा.
मी आज आज तीन जानेवारी म्हणजेच सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस. याबद्दल तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांनी त्यांचे आयुष्य शिक्षण प्रसार व समाज सुधारणेच्या कामात व्यतीत केले. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे तीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई तर वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. अठराशे चाळीस साली सावित्रीबाईंचा विवाह ज्योतिराव फुले यांच्यासह झाला. तेव्हा त्यांचे वय अवघे नऊ वर्ष तर ज्योतिरावांचे वय तेरा वर्ष होते. ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना शिक्षणासाठी प्रोत्साहन दिले. स्त्रियांना दुय्यम दर्जा देणाऱ्या समाज व्यवस्थेला न जुमानता त्यांनी शिक्ष स्त्री शिक्षणाचा व स्त्री मुक्त स्त्री मुक्त.